सांगाल, तुमचं नाव सांगा पहिले तर, आणि जर तुमच्या एरियामध्ये आता निवडणूक आहे, अ, आमदार म्हणून तुम्हाला कलिना विधानसभामधून कोणाला निवडून आणायचं आहे आणि कारण काय?
हम्म. आमदार म्हणून म्हणजे तर आमच्या इथे जे काम केलं ते त्यांना आम्ही आमदार चुनून येणार.
ओके.
दुसरी गोष्ट हे आहे की एक प्रत्येक माणसावरती नसतं ते कोण येणार कोण नाही येणार. जनतेचं जे काम केलं आहे ते घरोघरी जनतेच्या इथे जन पोचलं आहे. माणसा माणूस इकडचे रहिवासी हे त्यांना ओळखतात की म्हणून हा म्हणून आमच्या दारोदारी आला आहे, त्यांना निवडणूकमध्ये तोच जिंकणार, त्याला त्याचाच बटन आम्ही दाबणार. हे आम्ही बोलू शकत नाही कोण येणार कोण नाही, हे माणसाला प्रत्येक माहिती आहे कोण काय.
ओके. तुमच्या जर आपण अ, ह्या विषयावर बोलू तर तुमच्या एरियामध्ये अ, काय विकास कार्य झालं आहे आणि विकास कार्याबद्दल जर आपण विचारलं तर तुमच्या एरियामध्ये डेव्हलपमेंट कसं झालं आहे?
डेव्हलपमेंट म्हणजे को कोरोना काळामध्ये आम्हाला सॅनिटायझरचे हे सर्व दिलेले, धुवा हे करायला, मग आम्हाला कचऱ्याचा डब्बा वाटप केला आणि इथे बाथरूम के ते तुटलेले रिपेअर केली, हे अमरजीत साहेबांनी सर्व केलेलं आहे. आणि ते भापचं मशीन आहे ते मा गोरगरिबांना हेल्प केली, ते वाटप करायसाठी म्हणजे दिले मोफतमध्ये.
Okay okay.